मित्रांनो, तोंडाला वास येणे हे बहुधा आपल्याला जाणवत नाही, परंतु समोरच्या माणसाला मात्र पहिल्या तीन सेकंदामध्येच ते जाणवतं. हे तुमच्या पर्सनॅलिटीवर, तुमच्या कॉन्फिडन्सवर सर्वात मोठा परिणाम करत असतं. परंतु जर मी तुम्हाला आज अशी बातमी दिली की तुम्हाला घाबरून जाण्याची काहीही गरज नाही, तुमच्या तोंडाला येणारा वास हा एक तीन मिनिटाच्या उपायामध्ये पूर्णपणे बंद होणार आहे, तेही सायंटिफिकरित्या प्रूफ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तोंडाला वास का येतो त्याचे तीन प्रमुख कारण सांगणार आहे. सोबतच तोंडाला वास येणे कायमचे बंद करण्यासाठी तुम्हाला तीन सोप्या प्लस सायंटिफिक असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले तिन्ही उपाय करण्यासाठी अतिशय सोपे, सायंटिफिकली प्रूव्हन प्लस याचे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट्स आहेत. एका दिवसातच तुम्हाला तुमच्या तोंडाच्या वासामध्ये नक्कीच पूर्णपणे बदल दिसणार आहे आणि तुम्ही स्वतःला अतिशय कॉन्फिडंट फील करणार आहात. तर कुठलाही वेळ न घालवता चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिलं प्रमुख कारण आपल्या तोंडाला वास येण्याचं असं आहे की आपल्या शरीरामध्ये सेव्हन्टी टू एटी पर्सेंट जे बॅक्टेरिया आहेत ते आपल्या जिभेवरती तयार होत असतात. जिभेवरती एनारोबिक नावाचा बॅक्टेरिया असतो आणि हा जो बॅक्टेरिया आहे तो आपलं प्रोटीन ब्रेकडाऊन करण्यासाठी मदत करत असतो. आणि जेव्हा हे प्रोटीन ब्रेकडाऊन होतं तेव्हा वोलाटाईल सल्फर नावाचं एक कंपाऊंड तयार होतं, यालाच V S C S compound असंही म्हणतात आणि हेच तुमच्या तोंडाचा घाण वास येण्याचं प्रमुख कारण असतं. तर याच्यामध्ये दुसरं आपल्या तोंडाचा वास येण्याचं कारण असं आहे की ड्राय माउथ. आता ड्राय माउथ म्हणजे काय हे मी तुम्हाला आता सांगते. जर तुम्ही पाणी व्यवस्थित पित नसाल, म्हणजे दिवसभरामध्ये एट टू टेन ग्लास एवढं पाणी जर तुम्ही रोजच्या रोज घेत नसाल किंवा जर तुमच्या शरीरामध्ये लाळ कमी तयार होत असेल तर या दोन्ही गोष्टीमुळे तुमचं ड्राय माउथ होत असतं आणि हेही तुमचं तोंडाचा घाण वास येण्याचं एक प्रमुख कारण असू शकतं. आता तिसरं कारण मी तुम्हाला सांगणार आहे जे तुमच्या तोंडाला घास घाण वास येण्याचं प्रमुख कारण असू शकतं आणि ते म्हणजे तुमचं अन्न जर व्यवस्थित पचत नसेल, म्हणजे तुम्ही खाल्लेलं अन्न जर तुमच्या शरीरामध्ये सडत असेल तर नक्कीच तुमच्या तोंडाचा वास येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे कारण जर समजले असतील तर आता ह्याच्यावरती उपाय करणं तुमच्यासाठी सोपं जाणार आहे. तर मग मी लगेचच तुम्हाला आता तीन अतिशय सोपे hundred percent effective with scientific proof तीन उपाय सांगणार आहे, जे केल्यानंतर एका दिवसातच तुमचा तोंडाचा वास कायमचा येणं बंद होणार आहे. ह्याच्यामध्ये पहिला अतिशय सोपा उपाय असा आहे की जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या शरीरामधील सर्वात जास्त जे बॅक्टेरिया असतात ते आपल्या जिभेवरती असतात सेव्हन्टी टू एटी पर्सेंट. त्यामुळं आपल्याला आपल्याला आपली जीभ जी आहे ना ती स्वच्छ ठेवणं खूपच गरजेचं आहे. तर यासाठी तुम्ही जेव्हाही तुमचा सकाळी ब्रश करता तेव्हा जीभ क्लीन करण्यासाठी तुम्हाला टंग क्लीनर किंवा टंग स्क्रेपर नक्कीच तुम्हाला ऑनलाईन कुठेही अवेलेबल होईल. अमेझॉन, फ्लिपकार्ट या कुठल्याही वेबसाईटवर गेला तर तुम्हाला हे टंग क्लीनर नक्कीच अवेलेबल होईल. सकाळी ब्रश केल्यानंतर रोज तुम्हाला ही टंग अतिशय चांगली क्लीन करायची आहे. आपल्या जिभेवरती असलेले बॅक्टेरिया जर तुम्ही रोजच्या रोज क्लीन करत असाल तर नक्कीच तुमच्या तोंडाचा वास येणं सेव्हन्टी टू एटी पर्सेंट कमी होणार आहे, कारण आपल्या शरीरामधील जास्तीत जास्त बॅक्टेरिया हे सकाळी आपल्या जिभेवरतीच तयार होत असतात. दुसरा अतिशय सोपा उपाय परंतु हंड्रेड पर्सेंट इफेक्टिव्ह असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, एक लवंग घ्यायची आहे आणि एक चमचा बडीशोप घ्यायची आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टायमिंग तुम्हाला जेवणानंतर हे चावून चावून खायचं आहे. याने तुमच्या शरीरामधील बॅक्टेरिया जे आहे ना ते कमी होण्यासाठी आणि सोबतच तुमच्या तोंडाचा वास कमी होण्यासाठी नक्कीच मदत होत असते. तर मित्रांनो, आता तुम्हाला अतिशय सोपा आणि शेवटचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याने तुमच्या जिभेचा किंवा तुमच्या तोंडाचा जो घाण वास येत आहे तो हंड्रेड पर्सेंट बंद होणार आहे. आणि ते म्हणजे तुम्हाला काय करायचंय, तुमच्या ड्राय माउथ म्हणजे जर तुमचं ड्राय माउथ होत असेल तर तुम्हाला ह्याची काळजी घ्यायची आहे की तुम्ही दिवसभरातून आठ ते दहा ग्लास पाणी नक्कीच पित आहात. जर तुम्ही तुमची बॉडी हायड्रेट ठेवत असाल तर तुमचं ड्राय माउथ होणार नाही आणि तुमच्या शरीरामध्ये म्हणजेच तुमच्या तोंडामध्ये व्यवस्थित सलायवा तयार होईल. जर तुमच्या तोंडामध्ये सलायवा व्यवस्थित तयार होत असेल तर तुमचं ड्राय माउथ होणार नाही आणि नक्कीच त्यामुळे तुमच्या तोंडाचा जो वास येतो तो वास येणं बंद होणार आहे. तर मित्रांनो, आज सांगितलेले तीनही उपाय अतिशय सोपे आहेत आणि जर हे तू उपाय जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमच्या तोंडाचा वास येणं बंद होऊन तुम्ही कॉन्फिडंट आणि स्वतःला पॉझिटिव्ह फील करणार आहात. तर आजच हे उपाय करून बघा आणि तुमच्या मित्रासोबत पण ही हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना ही ही समस्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या.